हाय, हॅलो आणि नमस्कार सर्वांना. स्वागत करते तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर कसे आहात सगळे? आशा करते स्वामींच्या कृपेने तुम्ही सगळे ठीकच असाल आणि मी पण त्यांच्या कृपेने एकदम ठीक आहे. तर आज सकाळी सकाळी मस्तपैकी फ्रेश झालेले होते आणि तुम्हाला तर माहितीच आहे की 4-5 दिवसापासून वावरात चालू होती आमच्या लागण, त्यामुळे माझे केस वगैरे खूप ड्राय झालेले होते आणि त्यामुळे मी आज ते व्यवस्थित धुवून घेतलेले. आणि हे आमच्या अप्सरा इकडे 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 पावडर लावली, छान आहे ना? हाय का? तू कुठं पावडर लावली दाखव. तू कशी दिसती? तू कशी दिसू राहिली आता? अशी अशी. तुला पतंग उडवायचं आहे? उडवा मग. आणि आज आद्विका आणि पनूला स्कूलला सुट्टी होती, कारण आज आहे संडे आणि प्रथमेशला स्कूल आहे, कारण त्याचे शिष्यवृत्तीचे पेपर चालू आहे, त्यामुळे तो गेलेला आहे सोनईला. त्याचा टिफिन वगैरे मी बनवून दिला. काय ते नाही उडत डुगो, मला पण नाही उडत. आज असं वाटलं की मी फुल एक ब्लॉग बनवावं, म्हणजे माझं डेली रुटीन तुमच्यासोबत शेअर करावं. तसं तर काही खास नसतंच, रोजचं घरातच असते, पण तरी पण मी काय काय काम करते दिवसभरात हे मी तुमच्यासोबत शेअर करावं असं मला वाटलं होतं. तर आता मी आवरून घेते माझे काम आणि मी आज काय काय काम करते माझं डेली रुटीन स्किप न करता नक्की बघा. केलं बनवणे तुम्हाला ताण द्यायचं बंद कधी करणार आहे? पळून गेला. तुला नाही नेलं डुग्गू? तुला जास्त होतं काय मग त्याच्या? तुला कोण मारित? दादा म्हणा, म्हण दादा. दादा मारितो ना? दादा संग बोलायचं नाही हा? कसं मारितो असा? दादा संग बोलायचं नाही हा? कट्टी कशी घ्यायची दादा संग? हा.
कोणालाच नाही द्यायचा, आपणच खाऊ. डू आदू आपण भूर जाऊ, लोणाईला जाऊ, कुकू खाऊ.
हिला नाही द्यायचं. पाणीपुरी खाऊ, पाणीपुरी खाऊ हा? कुत्ता
कुत्ता.
कुत्ती.
ए धर धर धर, ए धर चॉकलेट तुला, ए धर चॉकलेट. पलू धर चॉकलेट का चॉकलेट खाय.
मोबाईल पडन. असा धिंगाणा.
हा.
तुला नाही, तू का आणणार तुला माहिती ना, असं नाही करायचं हा.
कुकू यांना यांना नाही द्यायचे. हा, आपण खाऊ हा.
हिला नाही द्यायचे.
गप रे तू.
हिला नाही द्यायचे.
त्याला खवळ डुगू.
हिला 10 दिवस गेले पाहिजे साखर. अरे काय फेकून दिलं?
डुगू, तुला मानलीला हे दोघं.
हा.
आपण कोणाला नाव सांगायचो?
काका.
हा, काका नाव सांगू. तर मुलांसोबत धिंगाणा घालून मी धुणं धुवून घेतलं माझं आणि मला धुणं सुकत टाकायचं होतं. पण खरं तर हे काम अनिशाच करत असती, पण आज तिच्याकडं होती भाजी, त्याच्यामुळं म्हटलं मीच धुणं सुकत घालावं. आणि तुम्हाला तर सगळ्यांना माहितीच आहे की आमची फॅमिली मोठी आहे, त्याच्यामुळं धुणं पण भरपूर असतं आणि आमच्या चौघींच्या 4 साड्या वगैरे असतात. मुलं स्कूलला जातात, मग त्यांचे पण युनिफॉर्म असतात स्कूलचे. स्कूलवरनं आल्यावर ते आपले घरचा ड्रेस घालतात, नाईट पॅन्ट, टी शर्ट वगैरे, ते पण दुसऱ्या दिवशी धुवायला असतं. म्हणजे एका एका मुलाचे 2-2 3-3 शर्ट असतात. आणि इथं माझं धुणं वगैरे झालेले आहे. नंतर मी चाललेले होते घरात, पण त्याआधी तुम्हाला दाखवते की मी जिथं धुणं वगैरे धुवून वाळत घातलं होतं तिथंच त्याच्या शेजारीच इथे एक आमचं बेलाचं झाड आहे आणि हे खूप मोठं आहे, पण सध्या त्याला थोडीशी कीड लागलेली आहे, त्याच्यामुळे त्याचे पानं वगैरे सगळे खराब झालेले आहे आणि भरपूर प्रयत्न केले पण ते काय व्यवस्थित होत नाही आहे. आणि ह्याच झाडाखाली आम्ही एक महादेवाची पिंड आणि नंदी ठेवलेला आहे. आणि आम्हाला काही उपवास वगैरे असले सोमवार वगैरे तर आम्ही ह्याच झाडाखाली पूजा वगैरे करून घेतो आमची. नंतर दुपारी जेवण वगैरे करून मी जरा वेळ आराम केलेला होता आणि 4 वाजता उठलेले होते, कारण मला जायचं होतं घास कापायला. आणि त्यानंतर उठल्यानंतर सगळ्यात आधी मी माझे केस वगैरे विंचरून घेतले, कारण सकाळी मी केस धुतलेले होते, त्याच्यानंतर मी ते विंचरलेले नव्हते, कंटाळाच केलेला होता, कारण थंडीमध्ये काहीच करू वाटत नाही. तर माझे केस इथं विंचरून झालेले आहे. तर आत्ताच माझी झोप वगैरे झालेली आहे आणि मी होता होईल तेवढे तुम्हाला माझं रुटीन शेअर केलेलं आहे. जसं की मी तुम्हाला सांगितलं की आमच्या फॅमिलीमध्ये 14-15 जण आहे, त्याच्यामुळं काम तेवढं पडणं साहजिकच आहे. ऑब्व्हियसली धुणं असतं, भांडे असते, घरातली आवरावर असते. आणि तुम्ही तर बघितलं आहे आमचा हॉल म्हणजे एका सभामंडपपेक्षा पण काही कमी नाही आहे, भरपूर मोठा हॉल येतो आणि तो झाडणं पुसणं, त्याच्या व्यतिरिक्त पण बाकीच्या खोल्या झाडणं पुसणं ही भरपूर काम बाकीचं असतं. आणि इकडे तिकडे पडलेले कपडे वगैरे किंवा भांडे वगैरे ते उचलावं लागतात, घासावं लागतात, असे भरपूर कामं असतात. त्याच्यामुळं ऑन the spot असा म्हणजे लगेचच ते म्हणजे ते काम करण्याआधी शूट करायचं एवढा टाईम माझ्याकडं नसतो, त्याच्यामुळं मी बाकीचे काही व्हिडिओ शूट करू शकले नाही. आणि तुम्हाला आजचा दिवस माझा कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. तर तुम्हाला आजचा माझा व्हिडिओ आवडला असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशाच एका छोट्याशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.